नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 29, 30 आणि 31 मे 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात ठिकठिकाणी मध्यम जोरदार तर काही भागामध्ये अचानक विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये वाऱ्याचा वेग जास्त असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर गेल्या काही दिवसापूर्वी बंगालच्या उपसागरामध्ये रेमल नावाचे महाचक्रीवादळ सक्रिय झाले होते. तर रेमल हे चक्रीवादळ मान्सून पावसासाठी फायद्याचे ठरले. तर पुढील 2 ते 3 दिवसामध्ये मान्सून केरळ आणि आसपासच्या भागामध्ये दाखल होईल असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला असून या चक्रीवादळामुळे अरबी समुद्रातही बाष्पयुक्त वारे सक्रिय झाले असून हे वारे मोठ्या प्रमाणात पुढील 3 दिवसामध्ये 29, 30 आणि 31 मे 2024 या तारखेला भारताच्या बहुतांश भागात तसेच महाराष्ट्राच्याही भागामध्ये या वाऱ्याचा वेग बघायला मिळणार आहे. हे वारे बाष्पयुक्त असल्यामुळे कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या परिसरामध्ये वादळी पावसाचा अंदाज काही ठिकाणी जोरदार, काही भागात हलका तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाजा मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये वाऱ्याचा वेग ताशी वाढणार आहे. त्यामुळे सविस्तर तर महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये वाऱ्याचा वेग ताशी वाऱ्याचा वेग वाढेल. तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये ताशी वाऱ्याचा वेग देखील वाढणार आहे असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 29, 30 आणि 31 मे 2024 या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर या तारखेला कुठे ढगाळ वातावरण, कुठे पावसाची शक्यता, तर कोणत्या भागात वाऱ्याचा वेग जास्त बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज काही भागात मध्यम हलका तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. पणजी, म्हापसा, पारसेम, अलोणा, सावंतवाडी, वेंगुर्ला या भागात मध्यम हलका पाऊस राहील. जोरदार पावसाची शक्यताही रामगड, धामणे, बेडशी, कानाकोंबी, वालपोई, गवाली, तिक्सा, अलगोटे या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील.
Vasco da Gama, Bandora, Madgaon, Kuchkude, Rivona, Jagvi इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गवाली, गोंजी, खानापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे कर्नाटक राज्याकडे बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे अजरा, नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा हलका पाऊस राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, राजापूर, वडापेठ, लांजा इथे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंडलाई मध्यम हलका पाऊस राहील. बेलकर, देवरुख, संगमेश्वर आणि आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकरूडलाई हलका पाऊस राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे पश्चिम भागात कोयना, पटण, आरळ, आरवाडे, लोटे, चिपळूण, चाकदेव, वसटपोट, घोगरे, महाबळेश्वर या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपनाळी, कलसीत, मंडणगड, दिवेगरलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोरेगाव, महाड, वर्धनलाई जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे पश्चिम भागात पावसाचा अंदाज राहील. व्याहले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, सौंदगर इथे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे पुणे जिल्ह्याच्या इतर भागामध्ये वाऱ्याचा वेग जास्त बघायला मिळणार आहे. पावसाचा जोर फारसा नाही, पश्चिम भागात पावसाचा जोर राहील. तसेच सातारा, सांगली, सोलापूर या भागातही हलक्या सरींचा अंदाज राहील आणि वाऱ्याचा वेग देखील बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज हलक्या स्वरूपात सांगोळे, चिनके, आटपाडी, दिघाची, मौद बुद्रुक, पिलवी, पंढरपूर या भागात हलका पाऊस तुरळक ठिकाण राहील. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. गिरडीलाही वातावरण कोरडे राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे धागलपूर, नागज, कोची, देसिंग, कानामाडी इकडे हलका मध्यम पाऊस राहील. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग तसेच मंगसुळी, कोडाची, शिरगोपीलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. इचलकरंजी, शिरळ, सल्लगा, चिकोडी, निपाणी, मुरगुड, गारगोटी, कापसीलाही मध्यम हलका पाऊस राहील. गोकाक, अलकांगी, आजरा, नेसरी, अडदाला या भागातही हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या इतर भागात पश्चिम भागात पावसाचा अंदाज राहील. इतर भागामध्ये वातावरण कोरडे आणि वाऱ्याचा वेग बघायला मिळणार आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहमदनगरलाही अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर पावसाची शक्यताही नाशिकच्या पश्चिम भागात राहील. मुंडगाव, वडिवरे, जव्हार, मोकडा, त्र्यंबक, लाडाचे हर्सुल, शेवगा, करपडा या भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार वातावरण कोरडे राहील. वाऱ्याचा वेग बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम या भागातही वातावरण कोरडे राहील. वाऱ्याचा वेग बघायला मिळणार आहे.
विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही पुढील 3 दिवसामध्ये पावसाचा जोर फारसा नाही. ठिकठिकाणी म्हणजेच तुरळक ठिकाणी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे बहुतांश ठिकाणी वाऱ्याचा वेग असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.